आणि आज दिवसभरातली सर्वात मोठी बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील मावळमध्ये इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला आणि या घटनेमध्ये चाळीस पेक्षाही जास्त लोक वाहून गेलेले आहेत. त्यातल्या चौघांना त्यातल्या चौघांचा मृत्यू झाला असून दोन जण अद्यापही बेपत्ता आहेत. एनडीआरएफ, पोलीस पोलीस प्रशासन आणि स्थानिकांनी तात्काळ बचाव कार्य राबवत अडतीस जणांचे प्राण वाचवले. मात्र आता बचाव कार्य थांबवण्यात आलेले आहे. तर जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मोठी दुर्घटना मावळमध्ये घडलेली आहे. फिरण्यासाठी गेलेल्या या सर्व पर्यटकांचा आनंद अगदी काही क्षणातच विरून गेलेला आहे. इंद्रायणी नदी पूल दुर्घटनेचा थरारक व्हिडिओ आता समोर आलेला आहे. हा पूल तुटल्यानंतर जीव वाचवण्यासाठी पर्यटक धडपड करताना दिसत आहेत. यावेळेस नागरिकांचा पर्यटकांना वाचवण्याचा प्रयत्न सुद्धा आता समोर आलेला आहे. हा पूल तुटल्यानंतर, पुलाचे दोन तुकडे झाल्यानंतर पर्यटक स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कशा पद्धतीने धडपड करतायत, वरती येण्यासाठी, पुलावर या पाण्यातून वर येण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करतायत त्याचा थरारक व्हिडिओ आता समोर आलाय. तर इंद्रायणी नदीमधून पर्यटक वाहून जाताना कॅमेऱ्यात कैद झाल्याचे दृश्य सुद्धा तुम्ही पाहताय. एका बाजूला जीव वाचवण्यासाठी धडपड आणि दुसऱ्या बाजूला या पुलाखाली दबलेल्या मृतांना काढताना एनडीआरएफचं पथक बघायला मिळतंय. इंद्रायणी दुर्घटनामध्ये, इंद्रायणी पूल दुर्घटनेत चार जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आणि ही त्याची थरारक दृश्य तुम्ही पाहताय. यावेळेस नेमकं काय घडलं ते आपण पाहतोय. मावळमधल्या कुंडमळ्याजवळील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला. रविवार असल्याने मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी उपस्थित होते. काही पर्यटकांनी पुलावर दुचाकी नेल्याने पुलावर वजन वाढलं. दुर्घटनाग्रस्त पूल जीर्ण झाला होता, जास्त वजन सहन करण्यास असक्षम होता. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी कोणतीही उपाययोजना इथं नव्हती.
तर खासदार सुप्रिया सुळे यांनी इंद्रायणी पूर पूल दुर्घटना झालेल्या घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा एकूणच आढावा घेतला. त्यानंतर ज्यांच्या घरातील नागरिक यामध्ये बेपत्ता झालेले आहेत त्या कुटुंबियांना धीर देण्याचाही प्रयत्न केला. तर जखमींची रुग्णालयामध्ये जाऊन त्यांनी चौकशीही केलेली आहे. सुप्रिया सुळे यांनी नागरिकांना धीर देण्याचा प्रयत्न केला. इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला. या पूल दुर्घटनेनंतर तातडीने खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी पोहोचल्या होत्या आणि ज्यांचे नातेवाईक या संपूर्ण दुर्घटनेत बेपत्ता झालेले आहेत त्यांना धीर देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
त्या बाजूला असू शकतो ना राजा, फोन हरवला असेल निगेटिव्ह, तुम्ही काळजी करू नका, समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा, कदाचित समोरच्या बाजूला असेल.
दरम्यान पूल कोसळला त्यावेळेस नक्की काय घडलं ऐकूयात ही दुर्घटना प्रत्यक्ष पाहणाऱ्याकडनं.
नेमकं काय झालं होतं, किती लोक होते आणि किती लोक पाण्यात वाहून गेली आहेत?
आज स- सकाळी मी अ, कुंडामळ्यामध्ये अ, माझ्या फॅमिली संगत आलो होतो. माझा भाऊ, मी, वहिनी आणि माझी बायको असे चौघ जण आलो होतो. तर इकडनं आम्ही ह्या ब्रिजवरनं पलीकडं क्रॉस करून तिकडं बसलो होतो. निघण्याची वेळ झाली होती एक साडेतीन साडेतीन वाजले असतील. तर तिकड तीन वाजता आम्ही तिकडनं निघायचा विचार केला. जेव्हा निघलो त्या ब्रिजच्या बरोबर त्या पॉइंटला जिथनं ते ब्रिज कोसळलाय बरोबर तिथंच आम्ही चौघ जण तिथं थांबलो होतो. तर तो कोसळला, तिथनं एक म्हाताऱ्याला वाचवलं आणि बाकीचे सगळे पाच पन्नास लोक सगळे एकदमच अडकले होते. इकडनं दोन चार गाड्या आणि तिकडनं दोन तीन गाड्या मध्ये मध्ये होते आणि सगळी इकडं इकडनं स- सगळा गर्दीचा पट्टा होता. म्हणजे पाच पन्नास लोक, पाच पन्नास पेक्षा जास्तच लोक होती. आणि जेव्हा तो ब्रिज कोसळला, चार पाच जण त्या ब्रिज मधनं बाहेर फेकली गेली आणि बाकीची सगळी अडकली इथं. मग हळूहळू दोन चार दोन चार करत सगळ्यांना ओढून वरती काढलं. एक पलीकडच्या बाजूने एक शिडी आहे, तिकडनं सगळी बाहेर पडली आणि काही जण इकडच्या बाजूने बाहेर पडली. असा तो प्रसंग आहे. हे हा गावा गावकऱ्यांनी लोकांनी त्यांच्या सोयीसाठी बांधलेला ब्रिज आहे. तर खरं तर इथं सिक्युरिटी लावली पाहिजे होती, जेणेकरून नाही का हा अपघात टळला गेला असता. पण गाड्या आणि पर्यटन एक संगत त्या ब्रिजवरती थांबल्यामुळे हा अपघात घडलेला आहे.
तर मावळमधील मृतांच्या नातेवाईकांना आता शासनाकडनं पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी या संदर्भात माहिती दिली असून गिरीश महाजनांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केलेली आहे.
जे जखमी झाले त्यांना काय मदत जाहीर केली आहे आणि जे
त्यांना जे सगळं त्यांचा खर्च असेल तो आम्ही त्या ठिकाणी जो नियमाप्रमाणे सगळी मदत करू. जे मृत पावलेले त्यांना पाच पाच लाख रुपये त्यांच्या परिवारांना त्या ठिकाणी आम्ही मदत म्हणून देऊ.
मावळ पूल दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवरती आता सर्व जुन्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेल्या आहेत. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी याबाबतच्या सूचना देण्यात आल्या असून मावळमधील घटना ही अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे.
अतिशय दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे. यामध्ये जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले अडतीस लोकांना सुरक्षित बाहेर काढले. एनडीआरएफची टीम, लोकल रेस्क्यू टीम त्या ठिकाणी काम करते आहे. स्थानिक लोक देखील मदत करतायत आणि बचाव कार्य सुरू आहे. दोन लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. सहा लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे, त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या दुर्घटनेमध्ये आहेत, सापडलेत, त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देते.
तर एका बाजूला आपण पाहिलं मावळमध्येही दुर्घटना घडली, तर दुसऱ्या दुसऱ्या बाजूला रायगडमधल्या माथेरानच्या शार्लोट तलावामध्ये तीन पर्यटक बुडालेले आहेत. नवी मुंबईतील दहा जण पर्यटनासाठी माथेरानमध्ये आले होते. पोहण्यासाठी सर्व शार्लोट तलावात उतरले, पण पाण्याचा अंदाज न आल्याने तीन तरुण बुडाले. बुडालेली तिघही सोळा ते एकोणीस या वयोगटातील आहेत. माथेरानच्या शार्लोट तलावामध्ये तीन पर्यटक बुडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. सर्व पर्यटक हे सोळा ते एकोणीस या वयोगटातील होते. पाण्याचा अंदाज न आल्याने, पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने या सर्व तीन पर्यटकांचा बुडून मृत्यू झालेला आहे. दहा जण पोहण्यासाठी पाण्यात उतरले होते. पोलीस यंत्रणेच्या सहाय्याने बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं. माथेरानच्या शार्लोट तलावामध्ये तीन पर्यटक बुडाले आहेत. नांदेड जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या तेलंगणातील बासर इथल्या श्री सरस्वती देवस्थान इथं दर्शनासाठी गेलेल्या तेलंगणा राज्यातील पाच भाविकांचा गोदावरी नदीमध्ये बुडून मृत्यू झाल्याचं दुर्दैवी घटना घडली आहे. नांदेड जिल्ह्याला लागून असलेल्या तेलंगणा राज्यातील श्री क्षेत्र बारसी इथं सरस्वती देवीच्या दर्शनासाठी हैदराबादमधील चिंतल बाजार इथल्या एकाच कुटुंबातील अठरा जण आले होते. दर्शनापूर्वी गोदावरी नदीमध्ये स्नान करण्यासाठी ते पाण्यात उतरले, पण पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने बुडून या पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि यानंतर बातमी आहे पुण्यातून पावसासंदर्भातली. पुण्यातील मुळशी तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. रस्त्याला नदीचं स्वरूप आलं होतं आणि संध्याकाळी मुठा आणि मारणेवाडी गावाच्या परिसरामध्ये तासभर कोसळलेल्या या पावसाचं पाणी थेट रस्त्यावर आलं. अर्धा तास वाहतूक कोंडी झाल्याने वाहन चालक हैराण झाले होते.
जायचं नाही ना खाली.
मुसळधार पावसामुळे रत्नागिरीला झोडपून काढलेलं आहे. पाऊस पावस बाजारपेठेमध्ये पाणी शिरल्याने मोठा गोंधळ उडाला. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. गुहागरमध्ये नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. बारभाई बागामध्ये पुलाच्या उंचीवर पाणी लागलं असून पालशेत परिसरामध्ये सर्व बागा पाण्याखाली गेलेल्या आहेत. नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. गुहागरमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि ही दृश्य तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहताय. खेडमध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झाली आहे. असाच मुसळधार पाऊस पडला तर जगबुडी नदी धोका पातळी ओलांडू शकते अशी शक्यता आहे. कारण जगबुडी नदी सध्या धोका पातळीच्या जवळ आहे आणि सध्या जगबुडी नदी इशारा पातळीच्या वर वाहतीये, त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जोरदार पावसामुळे पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग पाण्याखाली गेलेला. महालक्ष्मी येथील उड्डाण पुलावरील ड्रेनेज सिस्टीम पूर्णपणे बुजली असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. त्यामुळे वाहन चालकांचे चांगलेच हाल झालेले आहेत. यंदा मुसळधार पावसामुळे बीडमध्ये जून महिन्यातच अकरा प्रकल्प ओव्हरफ्लो झाले, तर तीन प्रकल्पांमध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा अधिक पाणी साठा आहे. बीडला पाणी पुरवठा करणारा बिंदुसरा प्रकल्प माजलगाव धरणातही पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. तर बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या मांजरा धरणाची पाणी पातळी सुद्धा वाढलेली आहे. त्यामुळे आता बीडकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटणार आहे. जालन्याच्या बदनापूर तालुक्यामध्ये कंडारी, वंजारवाडी आणि आसपासच्या परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. पावसामुळे ओढे नाले दुथडी भरून वाहू लागले, तर पुलावरनं पाणी वाहत असल्याने बदनापूर ते कंडारी या रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. बुलढाण्याच्या मेहकर शहरासह तालुक्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली.
मी कलम
मेहकर शहरातील जनजीवन विस्कळीत झालं असून मेहकर शहरातील आपला दवाखान्यामध्ये सुद्धा पाणीच पाणी झालेलं आहे. गुडघाभर पाणी साचल्याने सेवा विस्कळीत झाली होती.
पोलीस स्टेशन आहे. नागरिकांच्या सुविधेसाठी हे दवाखाना सुरू करण्यात आलेला आहे.
रुग्णालयामधले दृश्य तुम्ही पाहताय, आपला दवाखान्यामधली ही दृश्य आहेत. पाण्याचा वेढा या ठिकाणी या संपूर्ण दवाखान्याला बसलेला बघायला मिळतोय.
सर्व आजारी पेशंट तुम्हाला
नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा परिसरामध्ये तुफान पाऊस झालाय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. पावसानं जोरदार बॅटिंग केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि पावसाच्या या बातम्यांनंतर आता बातमी पाहूयात राजकीय वर्तुळातून महत्वाची. शिवसेनेच्या फुटीला जबाबदार कोण याबद्दल गोगावलेंनी नवा दावा केलाय. त्यामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली. त्यामुळे आता मातोश्रीवर नव्या मासाहेबांचा आदेश चालतो का असा सवाल उपस्थित झालाय. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
मातोश्रीच्या नव्या मासाहेब, शिवसेनेचा रिमोट कंट्रोल कोणाच्या हाती? शिवसेनेच्या फुटीला कोण जबाबदार? शिवसेनेच्या फुटीची सल काही केल्या जुन्या शिवसैनिकांच्या मनातून जात नाही. त्यामुळे वारंवार शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून शिवसेनेच्या फुटीबद्दल वेगवेगळे दावे केले जातात. अशातच आता शिंदे सेनेचे कोकणातील शिलेदार मंत्री भरत गोगावले यांनी फुटीच्या कारणांची पुन्हा एकदा उजळणी केली आहे. त्यात आतापर्यंत कधीही पुढे न आलेला नवा दावा करण्यात आलाय. बाळासाहेबांनी कधीही मासाहेबांचं ऐकलं नाही असं म्हणत गोगावलेंनी शिवसेनेच्या फुटीला कोण कारणीभूत आहे त्यावरच सरळ सरळ भाष्य केलंय. त्यामुळे आता मातोश्रीवर नव्या मासाहेबांचा आदेश चालतो का असा सवाल उपस्थित झालाय. गोगावलेंनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
ज्या स्त्री शक्तींनी त्यावेळेला काही गोष्टी चांगल्या सांगायला पाहिजे होत्या उद्धव साहेबांना, त्या त्यावेळेला न सांगितल्यामुळे हे सगळं घडलं. आणि ज्यावेळेला उद्धव साहेब स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर आदित्यना मंत्रिपद नाही द्यायला पाहिजे होतं हे सगळ्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे तो हट्ट झाला आणि त्याच्यामुळे हे सगळं रामायण महाभारत घडलं म्हणून आम्ही बोललो. त्यावेळेला
म्हणजे शिवसेनेमध्ये उठाव होण्याचं कारण हे रश्मी ठाकरे होते.
शंभर टक्के.
गोगावलेंनी उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरेंवर नेमके काय आरोप केलेत पाहूया. रश्मी ठाकरेंमुळे शिवसेनेत उभी फूट पडली. रश्मी ठाकरेंकडून आदित्य ठाकरेंना मंत्रिपद देण्याचा हट्ट. रश्मी ठाकरेंमुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. तिकीट वाटपात रश्मी ठाकरेंचा हस्तक्षेप. राणे भुजबळ आणि राज ठाकरेंच्या मनोमिलनात रश्मी ठाकरेंचाच खोडा. दरम्यान राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा सुरू झाल्यानंतर नितेश राणेंनी असाच एक आरोप केला होता.
उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंसोबत युती करण्यासाठी रश्मी ठाकरेंची परवानगी घ्यावी लागेल असा दावाही नितेश राणेंनी केला होता. दरम्यान ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी गोगावलेंच्या दाव्याला आता उत्तर देणं टाळलंय.
मी भरत गोगावले काय बोलले हे मी ऐकलेलं नाही आणि मी साधारणपणे अशा त्यांना उडान टप्पू म्हणतात, त्या उडान टप्पू लोकांच्या वक्तव्याला मी कधी उत्तर देत नाही.
आजवर रश्मी ठाकरेंवर अनेकदा आरोप झाले, पण ठाकरेंनी कधीच या मातोश्रीतील गोष्टी बाहेर येऊ दिल्या नाहीत आणि आताही ठाकरेंच्या कधीकाळच्या शिलेदारांनी थेट मातोश्रीच्या या नव्या मासाहेबांच्याच हातात युती आघाडीचा रिमोट कंट्रोल असल्याचं म्हटल्यानं आता तरी रश्मी ठाकरे या आरोपांना उत्तर देणार का, शांत बसून राहणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Saam T V Marathi.
Mumbai महापालिकेवर एक हाती भगवा फडकवण्यासाठी आता सर्वांनी एकजुटीने आणि जोमाने काम करा असे आदेश उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना दिलेत. शिवसेना पक्षाने करून दाखवलं आणि आजच्या सत्ताधारी पक्षाने घालवून दाखवलं असं मतदारांना निदर्शनास आणून द्या. शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, विधानसभा संघटक, महानगर प्रमुख यांनी आपापल्या प्रभागातील बूथ प्रमुख, वॉर्ड प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या बैठका घेऊन तात्काळ कार्याला लागा असे आदेशच ठाकरेंनी दिलेले आहेत. तर आता ठाकरेंनी शिवसैनिकांना कोणते आदेश दिलेले आहेत ते आपण पाहतोय. मुंबई महापालिकेवर एक हाती सत्ता आणण्यासाठी जोमाने कामाला लागा शिवसेनेनं करून दाखवलं, मात्र सरकारने घालवून दाखवलं असं निदर्शनास आणून द्या. मतदार याद्यांमधील किमान तीनशे घरातील मतदारांशी कायम संपर्क ठेवा. मतदार यादीमधील प्रत्येक नावाची तपासणी करा. शाखा प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या एकत्रित टीमनेच काम करावं.